नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजीचे आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमात लाईव्ह स्वरूपात जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती चंद्रपूर येथे अवकालेले एकशे अठ्ठेचाळीस क्विंटल जास्तीत जास्त दर मिळालेला आहे चार हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसं पुढील बाजार समिती सिन्नर येथे अवकालेले पासष्ट क्विंटल जास्तीत जास्त दर चार हजार चारशे पंच्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसं पुढील बाजार समिती आहे रिसोड वाशिम येथे अवकालेले दोनशे दोन हजार पाचशे पन्नास क्विंटल जास्तीत दर चार हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती मुखेड नांदेड येथे अवकालेले पाच क्विंटल जास्तीत दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे तीस रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगोली येथे अवकालेले चौदाशे क्विंटल जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे लातूर येथे अवकालेले बावीस हजार नऊशे क्विंटल जास्तीत दर चार हजार सहाशे एक्क्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल जाते पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती जालना येथे अवकालेले बारा हजार एकशे त्रेसष्ट क्विंटल जास्तीत दर पाच हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दरही पाच हजार आठशे.